ताई नमस्कार. नेहाताई welcome, स्वागत आहे नेहाताई लाईव्हमध्ये. नेहाताई, काय चाललंय? नेहाताई, कशा आहात? Like, thank you, thank you लाईकसाठी. हो, तुम्हीच केलं लाईक. Thank you, thank you. नेहाताई, कशा आहे, कशा आहात? मी गावाला आहे. रेंज, अच्छा, गावाला आहे का? बरं बरं. मी पण केलेलं आहे. Thank you, thank you तुम्ही लाईक करण्याबद्दल. स्वागत आहे तुमचे पण लाईव्हमध्ये.
काय पाहिजे नेहाताई सांगा तुम्हाला ह्याच्यातली. नेहाताई नमस्कार दाजी म्हणतायत. दाजी नमस्कार नेहाताई सोबत. नेहाताई कशा आहे? माझे काम चालू आहे त्यामुळे मी पुढे बोलणार नाही, फक्त पाहणार. बरं बरं चालेल चालेल, बघा बघा फक्त. ठीक आहे. नेहाताई काय चालू आहे? झाला का नाश्ता वगैरे?
मी येते
कोथिंबीर घेऊन जाते जरा. गवार कैसी है? गवार कोथिंबीर का गड्डी कैसे है भैया?
30 रुपये.
30? सही तो है.
दे ना गाजर 20 रुपया.
भैया कोथिंबीर का गड्डी कैसे है?
धनिया 20 रुपया.
20.
हो का? यहाँ तो पालन नहीं 10 पीस देना.
एक मिनट एक मिनट एक मिनट, अच्छा वाला निकाल.
यही सब पहले ही कहल रही बा.
अभी मैंने ले ली.
किरण येत जात आहे अंगात व्हिडिओ टाकले आहे. ओके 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 नेहाताई, बरं बरं बरं.
कुंडा गोल रहे, कुंडे में पानी के धारा रही वही में रहे।
बघा नेहाताई काय पाहिजे तुम्हाला सांगा.
के जोड़े रही के कोनो चीज डाल देला तो में जाके अंदर
रुको भैया, देखने तो दो पहले. पैसा दे रहे हैं, ऐसा थोड़ी ना ले रहे. पैसा दे के तो थोड़ा अच्छा ही लेंगे ना.
पानी में रहेला ना तो प्राण 24 घंटा छुपल रहेला.
अंदर से खराब होता है कोई कोई. ये कैसे है शपू का?
25 होगा.
नेहाताई बघते मी व्हिडिओ. ये मेथी
मेथी 30.
मस्त.
हमारे
एकच मिनिट. दे दो दो निकाला कड़ी पत्ता दे दो थोड़ा. दे दो दो निकाला कड़ी पत्ता दे दो थोड़ा.
मेथी 30 का ले जाइए.
इतना सा तो है वो, कितना बनेगा? इतना बनेगा
सोहा कितना देंगे? 20 चलेगा सूखी भाजी का.
क्या? नहीं रे बाबा, जाने दो, अभी तो थोड़े दिन में.
आप पूरा मंडी खोजेंगे ना, ये भाव नहीं मिलेगा, क्योंकि सब बाजार चालू किया है. जहाँ से होलसेल जाता है ना, वहाँ का बाजार 30-40 हजार का. गौरी गणपति है, सब भाजी का रेट महंगा हो गया.
लाईव्हला लाईक करा. गवार कैसी है? दे दो ना पाव किलो. कढीपत्ता बोलला ताई. कढीपत्ता, कढीपत्ता पाहिजे का तुम्हाला? ये लो भैया, 10 का कर दो. इधर ये क्या है भैया वो?
लेके आवल
हे बघा काय काय आहे मार्केटमध्ये. ये क्या है भैया? ये संतरा है क्या? वो क्या बोलते हैं, ऑरेंज? नहीं, वो मौसमी, मौसमी है ये.
नहीं, बड़ा वाला नींबू है, मीठा होता है.
नींबू है ये बाबू, मीठा होता है. मतलब ये मौसमी जैसे बोलो ना, मौसमी के जैसे ही रहता है. अभी वो नहीं क्या बाहर के देश में दिखाते हैं, उधर का इधर आ गया क्या अपने इधर?
नहीं, गाँव में भी होता
ये कितने में है फिर?
है। ये 70 रुपये, 70 रुपये का, 100 का भी 70।
क्या एक?
अच्छा, बरं बरं, नाही आता नाही नाही, बरं बरं. कितना किया? एक मिनिट, नाही आता या. चला चला चला, आता कंटिन्यू लाईव्ह घरपर्यंत. भाजी घेत होते ना? हो का? नाही आता जाऊ द्या मग. पण टाकायचे ना हळूहळू, गेल्या तर गेल्या पुढं. बघा, या मार्केटमध्ये येत असतो नाही आता आम्ही. मिरची कैसे पाव है भैया ये वाला? असं आतमध्ये गेलं ना कमी भाव असते. जे इकडंच असतात ना समोरच, त्यांचे भाव 10 रुपयांनी जास्तच राहतात. आतमध्ये 30 रुपये पावशेर असेल ती मिरची आणि तो 40 बोलतो. नाही ते गावाला गणपतीसाठी गेले. गणपतीसाठी गेले का नाही ते गावाला? वॉल्क विथ टॉल्क मराठी हो, मराठी मराठी. कोण कोण आहे वरती कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि नवीन वाल्याने चॅनल सबस्क्राईब करा. किंग ऑफ राजस्थान भैया, हम अच्छे हैं, आप कैसे हैं भैया? स्वागत है लाईव्ह में. स्वागत आहे दादा तुमचे लाईव्ह मध्ये. किंग भैया, स्वागत है आपका लाइव में. आप कैसे हैं? हम अच्छे हैं. बहुत दिनों के बाद आए किंग भैया. बिजी है, है ना? मंदिर के खाना हो गया क्या? हाँ, खाना हो गया. आपका हो गया भैया? सो भैया, हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. शॉप शॉप तुमचं नाव. सुट्टी झाली? हो, झाली झाली सुट्टी. हे बघा, भाजी घेऊन चालले मी घरी.
झाली सुट्टी. मीटिंग होती आमची आज आणि ती मीटिंग लवकर संपली. भाऊजी म्हणाओ. नाही बाबा दादा, भाऊजी का म्हणू तुम्हाला? भाऊजी का म्हणू? कुठल्या याने म्हणजे कुठल्या नात्याने भाऊजी म्हणायचं ते सांगा. नाही, जेवण नाही झालं. आता घरी गेल्यानंतर नंतर 2 एक वाजता. नमस्कार ताईसाहेब, हक्काचा भाऊ प्रसाद. हक्काचा भाऊ प्रसाद दादा, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. नमस्कार. सुनील म्हणा मग. नाही नाही बाबा, माझ्या याच्यावरती माझ्या ओळखीचे दादा येतात तरी मी त्यांना दादाच म्हणते, कुणाचं नाव घेत नाही. बाळासाहेब दादा, वहिनी नका म्हणू, ताई म्हणा. लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. कोकणी माणूस आहे ग ताई मी. हो का प्रसाद दादा? Okay okay. मी लहान आहे. असू द्या ना, लहान आहे तर मग काय होतंय. आणि माझ्या तुम्ही सर्व बहिणी आहात. बरोबर प्रसाद दादा, आपण महाराष्ट्रात राहतो. महाराष्ट्रातल्या सर्व लेडीज आपल्या आई बहिणीच असतात. <coughs> त्यामुळे सर्वांना ताई म्हणूनच आदर द्यायचा. कुत्र्यांची झुंड बघा. लाईक करा सर्वांनी लाईव्हला. नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. काय म्हणतात सोप दादा, कोणी लहान असेल, सुनील दादा, सुनील दादा कोणी लहान असेल मोठं असेल त्याचं काय मला एवढं हे नाही आहे, पण माझ्या लाईव्हवर येणारा प्रत्येक जण माझं ताई आणि दादाच आहात. काय म्हणता मग? काय नाही बस. तुमचं झालं का दादा, सुनील दादा जेवण? महाराष्ट्र सिंधुदुर्ग श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा विजय असो. बरोबर. बघा कशी कुत्र्यांना खाऊ घालतात. खाऊ घालणारे खाऊ घालतात, पण त्याचा त्रास ना दुसऱ्यांना भरपूर आहे बरं का. अशा गाड्या वगैरे जातात ना, तर हे कुत्रे सरळ सरळ त्यांच्या अंगावरती उड्या म्हणजे चावायसाठी त्यांच्या अंगावरती जातात. असे भरपूर ॲक्सिडेंट होतात बरं का. आता ह्यांच्यावर पण कारवाई करण्यात येईल ना, नाही पाहिजे असं. हे बघा, हे भटके कुत्रे भरपूर टू व्हीलरवाल्यांच्या अंगावर सरळ सरळ उडी मारतात. प्रत्येक जण घाबरतो ना कुत्र्याच्या चावण्याला.
आने का खर्चा, आने का खर्चा.
कोण कोण आहे वरती कमेंट करा, लाईक करा. त्यांना डॉग होममध्ये नेले पाहिजे. हा ना, एक तर माहित आहे का, ज्या लोकांना कुत्र्यांना खाऊ घालायचा शौक आहे ना, त्यांनी सरळ सरळ त्यांना आपल्या घरी घेऊन जायचं, म्हणजे लोकांना पण त्रास नाही आणि त्यांना पण नाही. मी तेव्हा ताई आधी आपण पहिलं रोड क्रॉस करायचा आणि नंतर झालं तरी लाईव्ह घ्यायची. नाही नाही, सरळ सरळ रोड आहे ना दादा, त्याच्यामुळं काही नाही. संदेश दादा thank you लाईकसाठी, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये संदेश दादा. ज्यांचं कोणाचं चॅनल असेल ना त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून कमेंट करून ठेवा, म्हणजे मग मी लाईव्ह संपल्यानंतर कमेंटवरती रिटर्न देते. ओके चालेल ते. हां सरळ सरळ आहे दादा, आणि क्रॉस करायला काही एवढं हे नाही, म्हणजे जास्त वाहतूक नसते ना एवढी पाहिजे तशी कंटिन्यू. घरात नेहमी नेहमी घरात घरात घरात, म्हणून मग आज बाहेर येऊन चालताना लाईव्ह घेतली. राईट साईडने चालत जा. हो राईट साईडनेच आहे मी. नाही सॉरी सॉरी, लेफ्ट साईडने आहे, लेफ्ट साईड. राईट साईडनी नाही, ते उलटं आहे ना, मी बरोबर आले. न्यू रूल आहे, मी बरोबर आले दादा. न्यू रूल कसा काय? ओ ताई सब नको बोलू, त्याने तुला कोणी सब केलं तर मेंबर वाढणार नाही का? सब नको बोलू, वायटीचा नवीन नियम आहे. म्हणजे म्हणजे मला कळलं नाही, वायटीचा कुठला नियम आहे प्रसाद दादा? मला माहित नाही हा नियम. सब म्हणजे सबस्क्राईब म्हणू का? सबस्क्राईब करा असं म्हणलं चालेल. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. <coughs> मेंबरशिप घ्या, कुणाला मेंबरशिप घ्यायची असेल तर. मग मेंबरशिपवाल्यांसाठी स्पेशल लाईव्ह घेईल एखाद्या दिवशी. नाही ग, मध्येच ॲक्सिडेंट झाला होता तेव्हापासून आहे. हो का? बरं बरं बरं, ओके चालेल दादा, चालेल, करू तो पण रूल फॉलो करू आपण, राईट साईडने चालायचा. <laughs> हे बघा, हे बिल्डिंगचं काम आहे ना, आत्ता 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 म्हणजे चालू झालं, पण एवढ्या लवकर बघा किती वरती पोहोचलं, किती मोठं काम चालू झालं. चॅनल जॉईन करा. अच्छा अच्छा, समोरून येणारी गाडी हां ते तर आहेच, खरं आहे. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, मागून येणारा आपल्याला हे पण करू शकतो, म्हणजे आपण पण लेफ्ट राईट होऊ शकतो ना. समोरून येणारी गाडी दिसते चालणाऱ्याने खरंच मी तशीच करते, म्हणजे ज्या दिशेने गाडी येतात ना त्या दिशेने चालते, ज्या दिशेने गाडी जातात त्या दिशेने नाही चालत.
त्यामुळे या रूल आहे. हा, बरोबर आहे, बरोबर आहे हा रूल. लाईव्हला लाईक करा, चॅनल जॉईन करा. तुमचा दम लाग नाही नाही, दम नाही लागत दादा. चालेल ताई, मला जेवढी माहिती होती तेवढी मी माझ्या बहिणीला सांगितली बरं का. Thank you, thank you दादा, तुम्ही सांगितल्यामुळं कळालं मला, नाही तर मग माहिती नव्हतं हे. हे माहितीच नव्हतं की सब म्हणायचं नाही, सबस्क्राईब म्हणायचं. जॉईन करा. मग आजपासून तसंच बोलेल मी, जॉईन करा. काही काही गोष्टी माहिती नसतात, तर मग असं लाईव्हवरती किंवा कमेंटद्वारे जर कुणी सांगितल्या ना, तर मग त्या कळतात. कधी कधी खरंच माहिती नसतं आपल्याला. काय चुकलं माझं तर लहान नाही नाही नाही, कशाला काय चुकलंय दादा, व्यवस्थितच सांगितलंय की तुम्ही. किती मिनिटं चालते काय माहिती मी. हजबंड काय करतात? हजबंड BMC मध्ये आहेत दादा. ते असे रोडचे कामं असतात ना, सुपरवायझर आहेत ते. असे रोडचे कामं वगैरे हे असे याचे कामं करतात. चालेल ताई, मी निरोप घेतो. दादा, तुमचं पण चॅनल आहे वाटते प्रसाद दादा. तुमचं चॅनल असेल तर कमेंट करून ठेवा ना एखादी, मी तुम्हाला रिटर्न देतेस, म्हणजे तुम्हाला जॉईन करते तुमचं चॅनल. ठीक आहे. सर्वांनी लाईक आणि कमेंट करा. तुमचं चॅनल जॉईन करते, तुम्ही फक्त हे करा, कमेंट करून ठेवा. हो, <laughs> thank you, thank you दादा. छान आहे मग दोघं पण. नाही नाही, दाजी गव्हर्नमेंट जॉबवर नाही आहे दादा ते, म्हणजे असं कॉन्ट्रॅक्ट बेसवर असतं ना तसं आहे. माझी मुलं शाळेतच, शाळा शिकतात ती मुलं शाळा शिकतात. दाजी कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत, गव्हर्नमेंट जॉबला नाही आहेत. माझा आहे बघा गव्हर्नमेंट. <coughs> तुम्हाला आशा वर्कर माहिती आहेत का? आशा वर्करमध्ये आहे. लाईक करा लाईव्हला.
हम्म. तेच तेच मग सुनील दादा. प्रसाद दादा गेले की आहात? प्रसाद दादा, तुमचं चॅनल असेल ना तर एक कमेंट करून ठेवा ना कुठल्याही व्हिडिओला, मग मी रिटर्न देते तुमच्या चॅनलला, जॉईन करते जॉईन. <laughs> उद्या चहा घेऊया येणार आहे मी. चहा घेऊया येणार आहे मी. कुठं चहा घेऊया? कुठं चहा घेऊया? कुठं येणार आहे? तुम्ही मुंबईला येता ठीक आहे. दाजीला पाठवते मग तुमच्या बरोबर चहा घ्यायला दादा. नाही नाही, मला वेळ नाही आहे दादा. आणि तसं पण कुणाला असं नाही का भेटत तर नाही आम्ही. हम्म. चला. हम्म. बघा आमच्या सोसायटीमध्ये नारळ. असे भरपूर नारळ आहेत लागे. अपार्टमेंटमध्ये राहता? हो, अपार्टमेंटमध्ये राहते. नारळ बघा, असे भरपूर आहेत झाडं की त्यांना नारळ लागलेली आहेत. भीम मोत्याचा हार माळ. चला मग आता लाईव्ह बंद करते, घरी जाते. पाऊस नाहीये, पाऊस गेला. मग नंतर करते मी लाईव्ह, 2 वाजता चालू करेल लाईव्ह आज. 2 वाजता करेल. आता किती वाजले बघू दे एक मिनटं. 1 वाजला ना, 2-2:30 वाजता करेल. हां ठीक आहे, ठीक आहे, चालेल दादा, बाय बाय.